नमस्कार, मी अभिमन्यू भाईप, राहणार चांदेल, पेडणे, गोवा. सरळ वास्तू करच्या आधी माझ्या घरात खूप क्लेश जायचो. भुरगे एकामेका बरोबर झगडा करचे आनी कितें एकामेकार बरे पटनासले. आतां सरळ वास्तू केल्यार म्हाजे भुरगे एक प्रेमान रावतात आनी बरे रावतात. सरळ वास्तू करच्या आदी म्हज्या मिसेची पांय दुखत, चलांक जमनासले. तेका बी डॉक्टराक खूब दाखयले, दोतोराक पयशे खर्च खूब केले, पूण कांय उपयोग जावना. आतां ही सरळ वास्तू केल्यार तेचे दोतोराचे पयशे कमी जाले आनी आतां ती बरी आसा. पयलीं म्हाजी मनस्थिती बिलकूल खराब आसली, खूब टेन्शनात आसलो हांव, प्रेशर वाडटालो, भुरग्यांचेर लक्ष बी नासतालो. पण आतां प्रत्येक गोश्ट म्हाजी बरी जाली, प्रेशराचे कंट्रोल रावले, भुरगे पण आतां म्हाजे आयकोंक लागले. पयलीं भुरगे म्हाजे अजिबात आयकों नासले, आतां म्हाजे भुरगे म्हाजे सांगण्या प्रमाणे रावतात, बरे रावतात. म्हाजें अशें म्हणणें आसा की लोकांनी ही सरळ वस्तू प्रत्येकान आपल्या सुखासाठी करून घेवची.